आता काय करावं तेच पुन्हा सुरू आहे पुन्हा सुरू आहे ना करतो आताच फोन आला होता गिरीश एवढ्या काय नाही मला सांगा की आता चर्चा नको निर्णय असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलात का आहात का नाही चर्चा हो चर्चातून मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण नाही पण आम्ही नाही थांबत आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या हक्काच आहे ते आम्हाला पाहिजे तुम्ही असं चर्चा असंच आम्ही ढकलत राहतात पुढं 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 महाराष्ट्राला सांगणार आहात त्या एका शब्दावर सरकार अडलेलं आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का म्हणजे तुमचा एक शब्द राहिला चर्चा केली रोज त्याच्यावर चालू आहे आत्ताही ते चालू होत म्हणलं आत्ताही ते चालू होत माझे साहेबाचाही फोन होता काय करायला लागेल कसं करायला लागेल थोडा वेळ अमुक अमुक म्हणलं वेळ नाही मिळत वेळ कशाच आहे आम्ही बघा तुमचे शब्द आहेत माझे साहेब तुमचे शब्द आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही सन्मानच केला प्रत्येक वेळी महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या ही महाजन साहेबाची शब्द आहे तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणीप्रमाणे आम्हाला आधार घ्यावा लागेल नोंदी सापडायला आम्हाला ते पटलं की नोंदी सापडायला लागता कायदा पारित करणार आधार लागेल तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस दिवस हेच महाजन साहेबांचे शब्द त्याला कायदा पारित हेच महाजन साहेबाचे शब्द आहेत सगळे गुन्हे मागं घेऊन आत्तापर्यंत घेतले का राज्यातले नाही मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडेच न्यायचा पुढं आणखीन थोडा वेळ देताना नाही ब नाही बन